Cognizable offence आणि non cognizable offence. Cognizable offence म्हणजे काय, तर दखलपात्र गुन्हा. नॉन कॉग्निझेबल ऑफेन्स म्हणजे काय? अदखलपात्र गुन्हा. आता दखलपात्र जो गुन्हा आहे तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा असतो. आता गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्यामुळं पोलिसांना या गुन्ह्यामध्ये पॉवर्स असतात. पोलीस विदाऊट वॉरंट संशयिताला अटक करू शकतात, FIR दाखल करू शकतात, नंतर त्याला अरेस्ट करू शकतात आणि इन्व्हेस्टिगेशन पण चालू करू शकतात. तर याच्यामध्ये काय काय येऊ शकतं, असे कुठले गुन्हे येऊ शकतात? तर मर्डर, रेप, नंतर रॉबरी आणि ग्रीवियस हर्ट म्हणजे मोठा ग्रीवियस असॉल्ट, तर मोठ्या प्रकारचा हल्ला, असे हे गुन्हे कॉग्निझेबल ऑफेन्समध्ये येतात. म्हणजे या अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये पोलिसांना पॉवर आहेत, विदाऊट कोर्टच्या परमिशनशिवाय पण ते त्याला अरेस्ट करू शकतात आणि इन्व्हेस्टिगेशन चालू करू शकतात. आता अदखलपात्र गुन्ह्यामध्ये काय येतात? याच्यात लेस सिरियस टाईपचे गुन्हे येतात. याच्यात अदखलपात्र म्हणजे पोलीस याच्यात दखल घेऊ शकत नाहीत, कमी कमी सिरियस टाईपचे गुन्हे असल्यामुळं. मग याच्यात विदाऊट परमिशन ऑफ कोर्ट ते वॉरंटशिवाय ते त्याला अरेस्ट करू शकत नाहीत, नंतर अरेस्ट करू शकत नाहीत आणि कोर्टाच्या परमिशनशिवाय इन्व्हेस्टिगेशन पण करू शकत नाहीत. मग आता ह्याच्यात कोणते कोणते गुन्हे येऊ शकतात? तर याच्यामध्ये थेफ्ट येऊ शकतं, नंतर बदनामी आणि स्मॉल नेचरचे असॉल्ट, असे हे छोट्या गंभीर स्वरूपाचे, गंभीर स्वरूप नाही, छोट्या कमी सिरियस टाईपचे गुन्हे याच्यामध्ये येतात.